श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्ही जर का नवीन गाडी घेत असाल किंवा सेकंड हँड गाडी घेत असाल तर त्या गाडीचा नंबर हा घेणं कटाक्षाने टाळा. तो नंबर तुम्हाला मी सांगतो. जर का शेवटचे डिजिट 489 येत असेल तर हा नंबर कधीच घेऊ नका. ज्या पण मी गाड्या पाहिलेल्या आहेत, ज्या जास्त करून उचलल्या जातात, ज्यांचं लोन फेडलं जात नाही, ज्या गाड्या उचलल्या गेलेल्या आहेत त्या गाड्यांमध्ये मी हा नंबर देखील पाहिला गेलेला आहे. मित्रांनो, 489 नंबर घेऊ नये, अवॉइड करा. त्याचप्रमाणे जर का तुम्ही नवीन गाडी घेत असाल, जुनी गाडी घेत असाल तर ते तुमच्या जन्मतारखेच्या अनुषंगाने कन्सल्टेशन करून तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. गाडी जुनी असेल किंवा नवी असेल, घरामध्ये आणत असताना नवीन गाडीप्रमाणे तिचं स्वागत करा. हार, पुष्प, पूजा करून, स्वस्तिक गाडीवरती काढून त्याची पूजा करून, नक्कीच नारळ फोडून आपल्या गाडीचं स्वागत करा. आणि गाडीच्या सीटवरती बसल्यानंतर ओम गरुडाय नमः, ओम गरुडाय नमः असं 3 वेळा म्हणून गाडीची सुरुवात देखील करा. धन्यवाद.